हाय, हॅलो, नमस्कार. हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे. तर मी राहते आता गोव्याला आणि आम्ही गावी पण असतो. सुट्ट्या पडल्या की आम्ही गावी जातो. तर गावी जाण्याचं कारण म्हणजे मी गावी पण शेती करतो, इथं पण असतो. सुट्ट्या जेव्हा पडतील तेव्हा आम्ही गावी जातो. आमची ऊसाची शेती आहे, त्याच्यामुळे पंधरा दिवसातून महिन्यातून गेलं तरी पॉसिबल असतं. आणि प मोस्टली आम्ही ऊसच करतो, कारण बऱ्यापैकी ऊस हा अशी शेती आहे की जी जाऊ येऊन करू शकतो. आणि त्याचे रिझल्ट्स वगैरे मी गावी गेल्यानंतर तुम्हाला नक्की दाखवेन, कारण ख्रिसमसच्या सुट्ट्यातून आम्ही आता गावी जाणार आहोत. आणि आमची ब बागायती शेती पण आहे, त्याच्यामुळे मे महिन्याच्या सुट्टीत आम्ही काजू वगैरे राखायला गावी पण जातो. आणि मोस्टली मला गावीच आवडतं, पण असं असतं की काही कारणास्तव माणसाला राहावं लागतं, शह शहरात राहावं लागतं. त्याच्यामुळे मला गाव आवडतं, पण नाईलाजास्तव आम्ही इथं शहरात राहतो. पण शक्यतो असं असतं की आमचं सुट्टीत आम्ही मोस्टली गावीच जातो आणि मला गावीच जायला आवडतं आणि गावीच राहायला आवडतं. ते समर वेकेशन वगैरे असतात ते आमचे मोस्टली काजूच्या बागेतच समर वेकेशन वगैरे होऊन जातात. पण असं नाही की ब जबरदस्ती केलं आहे किंवा आवड नाही आहे पण करतो, असं काही नाही. आम्हाला समर वेकेशन दुसरीकडे एन्जॉय करण्यापेक्षा गावी राहून शेती करण्यातच आम्हाला म्हणजे बरं वाटतं. त्याच्यामुळे मोस्टली आम्ही समर वेकेशन वगैरे सुट्ट्या वगैरे आम्ही मोस्टली गावीच स्पेंड करतो. आणि गावी गेल्यानंतर मी तुम्हाला शेतीचे अपडेट्स वगैरे कुणाला हवे असतील तर मी देईन. आणि माझी मुलगी, माझा मुलगा, त्याला पण शेतीची आवड आहे. आमचं असं आहे की हा थोडे दिवस इथं राहायचं, त्याच्यानंतर गावी शेतीच करायची आहे. त्याच्यामुळे इथं राहून थोडे थोडे शेतीत म्हणजे जरासं प्रोग्रेस वगैरे करण्याचा आम्ही प्रयत्न करतो. आमच्या इकडं मोस्टली जंगलच आहे, त्याच्यामुळे थोडंसं जंगली झाडं वगैरे ती कापून वगैरे आम्ही थोडीशी प्लॉ प्लॉट्स वगैरे बसवले, जेणेकरून आम्ही जेव्हा गावी जाईन तेव्हा आम्हाला करता येईल. आणि बऱ्यापैकी छो छोट्या मोठ्या प चेंजेस वगैरे करतो, जेणेकरून आम्ही तिथं मूव झाल्यानंतर आम्हाला शेती करता येईल. आणि प मुलांना पण तशी माझ्या आवड वगैरे आहे, त्याच्यामुळे आता आम्हाला ख्रिसमसच्या सुट्ट्या पडणार आहेत, त्याच्यामुळे आम्ही ख्रिसमसच्या सुट्ट्यातून आता गावी जाणार आहे. तेव्हा मग कुणाला हवे असतील तर मी अपडेट्स देईन. आणि हा माझा इन्स्ट म्हणजे ओ ओळख करून देण्याचा एक पहिलाच व्हिडिओ आहे, त्याच्यामुळे म्हटलं की तिथं गावचं शेती वगैरे तर नाही दाखवू शकत, पण इन inrduction व्हिडिओ करू शकतो. त्याच्यामुळे हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे. आणि एवढंच. आता आणि गावी गेल्यानंतर मी सगळ्यांना गावची परिस्थिती किंवा आम्ही इथं राहून तिथं का कोणती शेती करू शकतो किंवा त्यातले फायदे नुकसान वगैरे मी दाखवू शकतो. बाय.